नमस्कार, Avani Foodsमध्ये आपलं मनापासून स्वागत आहे. आज आपण गणपती बाप्पांच्या नैवेद्यासाठी करणार आहोत तळणीचे मस्त खुसखुशीत असे मोदक. हे मोदक बघा किती सुंदर झालेले आहेत. 11 मोदकांच्या प्रमाणामध्ये हा व्हिडिओ तुम्हाला दिलेला आहे, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. अगदी एकसारखे तयार होतात, आतून रसरशीत आणि त्याचबरोबर बाहेर तितकेच खुसखुशीत हे मोदक तयार होतात. त्याचबरोबर अतिशय साध्या सोप्या सोप्या टिप्स दिलेल्या आहेत, त्यामुळे तुमचा देखील मोदक असाच खुसखुशीत तयार होईल. रेसिपीला सुरुवात करूया.
सारणासाठी आपल्याला लागणार आहेत 1 कप नारळाचा चव, अर्धा कप गूळ, 2 चमचे इथं साजूक तूप घेतलेलं आहे, इलायची पावडर, जायफळ घेतलेलं आहे, नंतर किसून घालणार आहोत आणि खसखस घ्यायची आहे छोटा 1 चमचा. आता इथं तुम्ही गुळाच्या ऐवजी साखरेचा किंवा निम्मा गूळ आणि निम्मा साखर असं सुद्धा आपण उपयोग करू शकतो. दोन्हीही पद्धतीचे मोदक अगदी मस्त लागतात. सारण करून घेऊया.
चला सारण गरम करायला घेऊया. एका पॅनमध्ये 2 चमचे साजूक तूप घेतलं आणि त्यावरती हा बारीक चिरलेला गूळ घालून घ्यायचा आहे. आता आधी आपण गूळ घातल्यामुळं काय होतं, सगळ्या गुळाच्या गाठी मोडल्या जातात. आता या गुळाचा आपल्याला पाक करायचा नाही, फक्त गूळ विरघळून घेतला की त्यामध्ये लगेचच आपण ओला नारळाचा चव घालणार आहोत. असं केल्याने सारण मौसूत असं तयार होतं, एकसारखं शिजलं जातं. त्याचबरोबर भाजलेली खसखस पण त्यावरती घालून घ्यायची, त्यामुळे आपलं सारण अतिशय टेस्टी असं तयार होतं. त्याचबरोबर हे सारण आपल्याला थोडंसं कोरडं होईपर्यंत भाजून घ्यायचं आहे, जेणेकरून सारण जर फार ओलसर असेल तर मोदक तळताना त्यातला गूळ बाहेर येऊ शकतो. त्यामुळं आपल्याला सारण म्हणजेच गूळ खोबरं पूर्णपणे त्यातलं मॉइश्चर जाईपर्यंत आपल्याला हे परतून घ्यायचं आहे. तुम्ही इथं बघा अगदी मोकळं झालेलं आहे. त्यानंतर आपण इलायची पावडर घालून घेतली आणि असं ताजं ताजं जायफळ यावरती किसून घालायचं आहे. आता आपण गॅस बंद करून घेतलेला आहे आणि सारण एका ताटामध्ये काढून घेतलेलं आहे.
पारीसाठी आपण इथं एका परातीमध्ये अर्धा कप मैदा आणि अर्धा कप रवा घेतलेला आहे बारीक. त्यामध्ये मीठ घालून घ्यायचं आणि व्यवस्थित त्याला मिक्स करून घ्यायचं. आता मिक्स केल्यानंतर साधारणपणे 2 टेबलस्पून इतकं तेल आपण मोहन म्हणून कडकडीत तापवून घेतलेलं आहे. जर पोहे खायचा चमचा वापरला तर 4 चमचे तेलाचा वापर करायचा आहे. आता हे तेल खूपच गरम आहे, त्यामुळे व्यवस्थित आपण चमच्याने हे पीठ मिक्स करायचं आहे आणि नंतर थोडंसं हे मिश्रण थंड झाल्यावरती किंवा कोमट असताना या पिठामध्ये हे तेल व्यवस्थित असं चोळून आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. ही स्टेप केल्यामुळं आपले मोदक अगदी हलके खुसखुशीत होतात आणि अजिबात त्याचं आवरण जाडसर होत नाही. असा पिठाचा मुटका झाला की आपलं हे मिश्रण मळण्यासाठी रेडी झालं आहे असं समजायचं आणि थोडं थोडं पाणी करत आपल्याला ह्याला घट्टसर असं मळून घ्यायचं आहे. पण रवा पाणी शोषून घेतो, त्यामुळे सुरुवातीला हे मिश्रण थोडंसं सैलसर झालं तरी पण चालू शकतं, कारण आपण याला 15 ते 20 मिनिट रेस्ट देणार आहोत या पिठाला. बघा इथं कुठेही तेलाचा वापर मी केलेला नाही. हे पीठ मळताना अगदी व्यवस्थित असं हे भिजलं गेलं आहे आणि आपली परातसुद्धा स्वच्छ आहे, तुम्ही बघू शकता. आता याला आपण 15 ते 20 मिनिटं झाकून ठेवूया.
साधारण अर्धा तासानंतर हे पीठ आपण उघडून बघूया. अगदी मस्त भिजलं गेलं आहे, तुम्ही इथं बघू शकता एकसारखं मऊसूत असं हे पीठ तयार झालेलं आहे. तरी देखील पुन्हा एकदा आपण छान असं मळून घ्यायचं आहे आणि एकाच साईजचे असे गोळे तयार करून घ्यायचे आहे. इथं मी एवढ्या पिठामध्ये 11 गोळे एक समान आकाराचे तयार केलेले आहेत. एखादा दुसरा मोदक नंतर जसं जसं आपण मोदकावरचं आवरण काढून घेऊ तसं तसा एखादा दुसरा जास्तीचा पण तयार होतो. आता हे गोळे जास्त कोरडे होऊ नयेत यासाठी आपण ओला रुमाल किंवा ओलं कापड त्यावरती पसरून घालायचं आहे, जेणेकरून आपलं पीठ वाळणार नाही. कारण की पीठ जर वाळलं तर मोदकाला क्रॅक्स पडू शकतात. आता त्यामधला एक गोळा घेऊन आपण याचा मोदक छान लाटून घ्यायचे. छोटीशी पुरी आपल्याला इथं लाटायची आहे. तर आता ही पुरी लाटत असताना मध्यभागी थोडीशी जाडसर आणि साईडच्या काठाला अतिशय पातळ अशी ही लाटून घ्यायची आहे. एकसारखी लाटून झाल्यानंतर आपण या पुरीवरतीच साधारणपणे 1 ते 1.25 चमचा सारण घेणार आहोत. आता मी सारण शक्यतो हातानेच घालणार आहे, तुम्ही चमच्याचा वापर करून सुद्धा हे घालू शकतो. आता त्याचबरोबर आता साईडच्या काठांना आपण पाण्याचं असं बोट लावून घ्यायचं आहे, जेणेकरून मोदक तळत असताना तेलामध्ये तो सुटणार नाही. आता या मोदकाच्या पाऱ्या करत असताना साधारणपणे आपण मोमोज कसे करतो किंवा एकावरती एक अशी घडी घालून त्याची अशी पुरचुंडी तयार करायची आहे. साधारणपणे आपण गाठोडं कसं तयार करतो त्याच पद्धतीने आपण एकाच दिशेने अशा थोड्याशा प्लेट्स एकत्र करून घ्यायच्या आहेत. अगदी तुम्ही इथं बघू शकता, अतिशय सोपी अशी कृती आहे. आणि ह्या सगळ्या गाठोड्यासारख्या ह्या प्लेट्स एकत्र करून घ्यायच्या आहेत आणि अशा पूर्णपणे अशा त्या चिटकून घ्यायच्या आहेत आणि वरचा साईडचा जो एक्स्ट्राचा भाग आहे तो असा काढून घ्यायचा आहे, जेणेकरून मोदकाला आकार फार सुंदर येतो आणि त्याचबरोबर मोदक सगळ्या बाजूनी चिकटला पण जातो. पाण्याचं बोट लावल्यामुळं काय होतं, ह्या सगळ्या प्लेट्स एकमेकाला चिटकल्या जातात आणि वरचा एक्स्ट्राचा भाग काढून त्याचं जे नाक म्हणतात, म्हणजे जो वरचा भाग आहे तो असा त्याला छान टोक द्यायचं, म्हणजे अगदी मोदक एकसारखा आपल्याला दिसून येतो. आता तो मोदक आपण साईडला काढून घेतला आणि आता दुसरा देखील करायला घेऊया. आता हा आपण आपल्याला छान लाटून घ्यायचा आहे. एकाच वेळेस तुम्ही ते 3 ते 4 वेळा पुऱ्या करून त्यानंतर देखील मोदक करायला घेऊ शकता. फक्त ह्या पाऱ्या वाळणार नाहीत यासाठी आपण या पाऱ्यांवरती त्याचबरोबर तयार झालेल्या मोदकावरती असं ओलं कापड पसरून घ्यायचं आहे. आता हा मोदक एकसारखा लाटून झाल्यानंतर आपण त्यामध्ये पुन्हा सारण घालणार आहोत आणि पुन्हा एकदा साईडच्या काठांना पाणी लावून घ्यायचं आहे, जेणेकरून पाण्यामुळं छान त्या प्लेट्स चिटकल्या जातील. आणि पुन्हा इथं बघा, अगदी मी पुन्हा एकदा पुरचुंडी तयार करत आहे प्लेट्स एकत्रित करून. अशाच पद्धतीने तुम्हाला देखील करून घ्यायचे आहेत.
कारण की याची पारी आपण पातळ लाटलेली असते, त्यामुळं व्यवस्थित असा त्याला कळी पडत नाही. त्यामुळं अशाच पद्धतीने सगळे गाठोड्यासारख्या प्लेट्स एकत्रित करूनच हा मोदक तयार करावा लागतो. आता तुम्ही इथं बघू शकता, वरचा एक्स्ट्राचा भाग देखील मी काढून घेते आणि पुन्हा एकदा आपला सुबक कळीदार असा हा मोदक तयार झालेला आहे. अशाच पद्धतीने आपल्याला सगळे मोदक करून घ्यायचे आहेत आणि ते सुकू नये यासाठी त्यावरती ओला कापड आपण इथं पसरून घेणार आहोत. आपले सगळे मोदक तयार करून झालेले आहेत. एवढ्या प्रमाणात 11 एकसारख्या आकाराचे हे मोदक तयार झालेले आहेत. यावरती आपण कापड पसरलं होतं, त्यामुळे थोडेसे त्याचे शेंडे खाली गेले होते, त्यामुळे ते एकसारखे करून घेतले मी. आणि आता इथं आपण तेल गरम करून घ्यायचे तळण्यासाठी. मोदक तळण्यासाठी आपल्याला मध्यम गरम तेल हवं आहे. अगदी छोटीशी पिठाची गोळी टाकल्यानंतर अलगद फेस आला, याचा अर्थ काय की हे तेल आपलं मध्यम गरम झालेलं आहे. मोदक तळण्यासाठी आपल्याला अशी पसरट कढईच वापरायची आहे, जेणेकरून त्यामध्ये जास्तीत जास्त मोदक मावतील. आता आपल्याला मोदक तळण्यासाठी इतकंच तेल घ्यायचं आहे जेवढा आपला मोदक त्यामध्ये बुडला जाईल. त्यापेक्षा जास्त तेल जर आपण कढईमध्ये घेतलं तर काय होतं, मोदक तळत असताना हे मोदक उलटे पडण्याची शक्यता असते. आणि कढईमध्ये जे तेल घेतलेलं आहे त्यात मावतील इतकेच आपल्याला मोदक घालून घ्यायचे आहेत, कारण की जर तेल जास्त आणि मोदकांचं प्रमाण कमी झालं तर हे मोदक अतिशय तेलकट असे तयार होतात. त्यामुळं तेलात बसतील इतके मोदक आपल्याला या कढईमध्ये घालून घ्यायचे आहेत. आता मी या कढईमध्ये इतकं तेल घेतलेलं आहे की हे माझे 11 मोदक व्यवस्थित यामध्ये बसलेले आहेत. सुरुवातीला अगदी 2 ते 3 मिनिट अजिबात मोदक हलवायचा नाही. त्या तेलाच्या टेम्परेचरमध्ये साधारणपणे खालून मोदक व्यवस्थित तळला गेला किंवा सेट झाला त्यानंतरच आपण असं झारीने व्यवस्थित मोदकावरती तेल उडवत उडवत हा छान एकसारख्या रंगावरती तळून घ्यायचा आहे. कारण जर सुरुवातीलाच जर तुम्ही मोदक पलटण्याची गडबड केली तर आपला जो रवा मैदा असतो तो व्यवस्थित सेट झालेला नसतो, त्यामुळं मोदकाचं जे वरचं टोक किंवा नाक म्हणू शकतो ते बसण्याची शक्यता असते. त्यामुळे सुरुवातीला अजिबात तळताना गडबड करायची नाही आणि त्यानंतर मग आपण असं झारीने किंवा चमच्याच्या साहाय्याने हा मोदक व्यवस्थित उलटपलट करत हलका सोनेरी रंग येईपर्यंत तळून घेणार आहोत. गॅसची फ्लेम आपली लो टू मीडियम आहे. याच फ्लेमवरती आपण जर मोदक व्यवस्थित सोनेरी रंगावर तळले तर हे मोदक अगदी वरून खुसखुशीत असे राहतात. त्याचबरोबर जर फ्लेम आपण हाय केली तर वरून आपले मोदक लगेचच लालसर होतील, पण आतून ते तितके खुसखुशीत होणार नाही.
आता
हलक्या सोनेरी रंगावरती आपले सगळे मोदक तळून तयार झालेले आहेत. तुम्ही इथे बघू शकता मस्त खुसखुशीत आणि एकसारख्या आकाराचे हे मोदक आपले तयार झालेले आहेत. हे मोदक थंड झाल्यानंतर आपण जर एका एअरटाईट कंटेनरमध्ये ठेवले तर 8 ते 10 दिवस आरामात टिकतात. हे मोदक वरून इतके खुसखुशीत तयार होतात आणि आतून सारणामुळे अतिशय मस्त मौसूद रसरशीत तयार होतात. या पद्धतीचे मोदक तुम्ही देखील करून बघा.
आजची रेसिपी जर तुम्हाला आवडली असेल तर रेसिपीला लाईक, शेअर, कमेंट करा. चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.